आपल्या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांचा चार तारखेला वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या सागाव येथील पिंपळेश्वर महादेव मंदिर येथे डोंबळी शहर शाखा आणि कल्याण ग्रामीण या दोन्हीच्या माध्यमातून महामृत्युंजय जपाचं आयोजन करण्यात आले त्यांच्या आरोग्यास दीर्घायुष्य लाभो त्यांच्या पुढच्या वाढचालीसाठी यश निर्माण हो काही येणारे संकट दूर हो याच्यासाठी हा संपूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीने हा महामृत्यू जपाचा जप करण्यात आलेला आहे आम्ही भगवंताकडे महादेवाकडे ही विनंती केली की के त्यांना दुर्गायुष्य वाढव त्यांना येणारं यश निर्माण हो याच्यासाठी हा महामृत्यूं जप आयोजित करण्यात आलेला आहे त्यांना मनापासून या दोन्ही शहर असेल ग्रामीण असेल दोन्ही प्रभागाच्या वतीने त्यांना मनापासून वाढदिवसा कल्याण लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचा वाढदिवस आणि त्या निमित्ताने आज पिंपळेश्वर येथे डोंबिली शहर शाखा राजेश मोरे महेश पाटील या सर्वांच्या संकल्पनेतून डॉक्टरांना दीर्घायुष निरोगी दुर्ग दीर्घायुष्य लाभावं अविश्रांत सातत्याने कार्यरत असलेले खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांना महामृत्युंजय जप करण्याचा उद्देश त्यांना निरोगी आयुष्य लाभावं आणि त्यांचं कार्य उतरतं वाढावं त्यांना संकटापासून दूर व्हावं आणि जी आरिष्ट असतील ती निघून जावी ह्या या, या मागचा उद्देश आहे काय भावना वेळेस काय नेमकी एक सलकंपना होती किंवा काय भावना होती जी आमची भावना आहे त्या भावनेप्रमाणे महादेवांनी धैर्य द्यावं आशीर्वाद द्यावा अशा भावना व्यक्त